हे गाईज, साईबाई सकाळ. तर कशात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजा असेल. तर मी सिद्धेश भारत कदम तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळ सकाळी आम्ही निघालो आहे स्वर्गसुखाच्या प्रवासाला. तर पुढे आहे प्रथमेश आणि रोहित, मागून आपला भाव सगळा पॅक करून निघालाय. बाई गुंड वाटतोय तू, छोटा डॉन. तर आता आम्ही चाय बिस्किट खाल्लं आणि सकाळ सकाळी खूप थंडी आहे. आता आपण निघालेलो आहे आणि पालखी पुढे गेली. आता आपण लेट उठलो वगैरे म्हणून
आजची सकाळ बिना आंघोळीची.
आजची सकाळ बिना आंघोळीची, आम्ही दुपारी आंघोळ वगैरे करणार आहे म्हणून. तर चला काय जाऊया आता फटफट. छत्रपती शिवाजी महाराज, आपण पोहोचलोय शिवाजी महाराज चौकात, शिवतीर्थ प्रेरणास्थान.
स्टॉपला पोहोचले बी आहे.
चला आता काय जाऊया पुढे. गाईज पोहोचलो आपण आपल्या नाश्त्याच्या हॉल्टला. पालखी वगैरे थांबलेली आहे आणि हायवे बघा असं एकदम मस्त आहे. मागून हर्षल येतोय, त्याच्या मागून रोहित येतोय. आणि अजून पण थंडी लागते, एवढा बघा ऊन आहे, पूर्ण सूर्य आलाय तरी पण थंडी लागते ना प्रथमेश बाबा. अजून पण पंधरा आहे. आणि हात वगैरे बघा कसे आले, एकदम सुकल्यासारखे झाले एकदम बाबा. चला जाऊया ना, गरमागरम नाश्ता करूया. नाश्त्याला आहे पावभाजी, सगळेजण बसलोय. सोनू, सोनू तू नाही?
नाही, चार भजीपाव खाले.
ओके, या नाश्ता करायला.
एखाद्या माणसाने किती खोटं बोललो. पुढे चाललेत ना हे रोहित आणि सोनू आहे. आम्हाला फोन लावून काय बोलले माहितीये का? बोलले की आम्ही पोहोचलो, तुम्ही या लवकर फटफट. आम्ही जसे चालायला लागलो, हे बघा हे समोरच व्हिडिओ काढत चालले. काय आपण यांच्या अगोदर आलो ना हर्षल, लय कवर केला आम्ही पण. चला आता यांना भेटूया. तर काय इथे समोर आपला हॉल्ट आहे आणि इथे आपण हॉटेलमध्ये चार्जिंग लावायला आलोय. आणि सुर काय बोलतो रोहित वगैरे इथे समोर चार्जिंग लावले. चार्जिंगसाठी स्ट्रगल करायला लागतो गाईज. आता बघू किती वेळात जेवण वगैरे होते. आणि इथून एक पालखी चालली आहे, हे बघा ट्रक पालखीचा. चला गाईज बघूया आता काय काय होतं पुढे. ब्लॉग एंडपर्यंत बघा. आता चाय नाश्त्याच्या हॉल्टला आलेलो आहे, पार्लेजी आणि चाय. आणि पुढे पालखी थांबली, आम्ही इथे सावलीत येऊन बसलोय. इकडे हर्षल आहे. हर्षल कसा वाटला?
लय रेमटावलाय.
<laughs> चला गाईज या तुम्ही पण खायला. इथं बघा रस्त्याच्या मध्ये फोटोशूट चालू आहे. हा पालखीचा रस्ता आहे. हे बघा फोटोशूट चालू आहे. किती पोरं आहेत बघा. आणि बाकीचे आम्ही सगळे इथे बसलोय. ही सगळी आपली पलटण आहे. चला गाईज आता आपण जाऊया डायरेक्ट पालखीच्या इथे. पालखी खूप पुढे गेले, तर आम्हाला भेटेल की नाही माहित नाही, पण तुम्ही हा व्ह्यू चेक करा. वावीला व्ह्यूच चांगला असतो. प्रथमेश आम्हाला एकट्याला सोडून पुढे आला.
हा भाई गद्दार.
गद्दा <laughs> जाऊन दे. यांच्या आता फोटो वगैरे काढूया, मग आपण निघूया. हे बघा साईराम.
तर काय आता आम्ही कॉफी प्यायला थांबलेलो आहे. आणि हे बघा सगळी कोण कोण आहे इथे, वरुण, विकीदा, सगळे पलटण. हे बघ रोहित पण आहे, बस दिसला असा. आणि तू काय रे लहान पोरांसारखा खातोय?
कुरकुरा गाईज.
कुरकुर कुकुर.
कॉफी येते अजून.
आता इथे आमची कॉफी पण बनते. चला आता आपण डायरेक्ट कॉफी पिऊया. आणि पालखी गेली आहे पुढे. हा
स्पॉन्सर
the winner is Prathamesh Mhatre.
Prathamesh Mhatre भाई आता
Sponsor आहे. या ये या कॉफी प्यायला काय सगळ्यांना कॉफी भेटलेली आहे. चला आता पिऊया कॉफी.
ए मल्हार बैलाचे मालक.
गाईज कोण आलाय बघा, आपला भाव जेव्हा पहिल्या दिवशी नव्हता येणार, त्याची परीक्षा होती म्हणून आपला भाऊ आलाय.
पण आलाय.
आलाय भाई. साईराम बोल. साईराम. चला आता बॅगा शोधूया आपल्या. आता आम्ही पोहोचलो हॉल्टला. इथे सगळेजण आम्ही झोपलो, इथे टेंट बांधलाय आणि इकडे सगळं खाण्याची सोय आहे इकडे. आणि इकडे वॉटर म्हणजे आपला टँकर आहे, तिथून पाणी घ्यायचं. आता आम्ही चाललोय थोडे फ्रेश व्हायला. पोहोचलो हॉल्टला. हॉल्टला खूप थंडी लागते कारण की पूर्ण ओपन आहे, तिकडे हायवे आहे बघा म्हणून. चला गाईज जरा आराम करूया.
माझ्या अरे होता कुठे जवळ आलो आलो वाटतं काम तिकडे. कमॉन माझ्या आता काय चार्जिंग बी नको लावू. चार्जिंग घाबरा तिथे विचारला चार्जिंग तर नव्हता तिकडे तू कोण.
जेवायला बघा, भात, डाळ, चण्याची भाजी, पालक पनीर, नगे कटलेट, पापड आणि इथं स्वीट्स आहे. गुलाबजामुन होता, पण गुलाबजामुन मी पहिलेच खाल्लं. आम्ही दोघं एकत्र जेवतो. चला गाईज, या जेवायला.